हवेत गारठा वाढला की हवेतील शरीरातील आर्द्रता कमी होते आणि त्वचा कोरडी पडायला लागते. अनेकदा ही त्वचा इतकी कोरडी पडते की आपल्याला सगळीकडे खाज यायला लागते. मग आपण त्वचेला तेलाने मसाज करणे, मॉइश्चरायझर लावणे असे करून जास्तीत जास्त मऊ ठेवण्याचा प्रयत्न करतो. मात्र त्याचा उपयोग होतोच असे नाही. काही वेळा त्वचा इतकी कोरडी पडते की खाजवल्यावर त्वचेचा पांढरा कोंडाही पडतो. अशावेळी आपण काही घरगुती उपायांचा वापर करून हिवाळ्यात त्वचा कोरडी पडण्यापासून त्वचेचे संरक्षण करू शकतो. आपल्यापैकी बरेच जण हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर करतात. परंतु फक्त खोबरेल तेलाचा वापर न करता त्यात दोन पदार्थ मिसळून लावल्याने त्वचेचा कोरडेपणा दूर होतो. एक. खोबरेल तेलात ग्लिसरीन मिसळा. हिवाळ्यात वारंवार कोरड्या पडणाऱ्या त्वचेसाठी खोबरेल तेलासोबतच ग्लिसरीन वापरणे अधिक फायदेशीर ठरते. खोबरेल तेलासोबत ग्लिसरीन वापरणे हा ड्राय स्किनसाठी सर्वोत्तम उपाय आहे. खोबरेल तेल आणि ग्लिसरीन दोन्हीही त्वचेला आर्द्रता पोहोचवण्याचे मुख्य कार्य करतात आणि कोरडेपणा कमी करण्यास मदत करतात. खोबरेल तेलात त्वचेसाठी आवश्यक असे विटामिन्स आणि मिनरल्स असतात, जे त्वचेला पोषण मिळवून देतात. यासाठी एका बाउलमध्ये समप्रमाणात खोबरेल तेल आणि ग्लिसरीन मिसळा आणि या मिश्रणाने त्वचेला मालिश करून घ्या. हे मिश्रण त्वचेवर रात्रभर तसेच लावून ठेवा. यामुळे कोरड्या त्वचेची समस्या दूर होते. दोन. खोबरेल तेलात कॉफी पावडर मिसळा. काही वेळा त्वचा इतकी कोरडी पडते की खाजवल्यावर त्वचेचा पांढरा कोंडाही पडतो. अशावेळी त्वचेला एक्सफोलिएशन करण्याची गरज असते. यासाठी आपल्याला त्वचेवरील डेड स्किन काढून टाकण्यासाठी खोबरेल तेलासोबत कॉफी पावडरचा वापर करावा. एक्सफोलिएशन करण्यासाठी एका बाउलमध्ये तीन ते चार टेबलस्पून खोबरेल तेल घेऊन त्यात प्रत्येकी एक टेबलस्पून कॉफी पावडर आणि बेसन घालावे. हे मिश्रण एकत्रित करून त्वचेवर लावून हलकेच मसाज करावा. दहा ते पंधरा मिनिटे हे मिश्रण त्वचेवर तसेच लावून ठेवावे. पंधरा मिनिटांनंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. तीन. खोबरेल तेलात ॲलोवेरा जेल मिसळा. त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यासाठी खोबरेल तेलात आपण ॲलोवेरा जेल देखील मिक्स करून लावू शकता. ॲलोवेरा जेल आणि खोबरेल तेल त्वचेला ओलावा मिळवून देण्यास फायदेशीर ठरतात.
ॲलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन ए असते, जे कोरड्या झालेल्या त्वचेची दुरुस्ती करते. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी असते, जे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. खोबरेल तेलात ॲलोवेरा जेल मिक्स करून लावल्याने त्वचेच्या कोरडेपणामुळे आलेला काळपटपणा दूर करून त्वचा उजळवण्याचे काम करते.